बघा मी अशा पद्धतीने चळून घेतलेले छान असं मस्त मऊ झालेलं आहे आता इकडे मी मशीन घेतलेली आहे हँड मशीन आता आपण याच्यावर प्रेस करून घेऊ नमस्कार मी सविता पाटील तर बघा आज सकाळच्या वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत खूप छान वातावरण आहे मस्त आणि मी आज बनवणार आहे तांदळाचे पापड तर कसे बनवायची रेसिपी ते सगळे मी तुम्हाला आज सांगणार आहे तर चला मग बघू शकता मी छान वातावरण आहे मस्त आणि सकाळचे वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत आणि इकडे बसलेली आहे आमची मनू वनामध्ये तर चला मी तुम्हाला दाखवते आता तर बघा इकडे मी चुलीवर ठेवलेलं आहे पाणी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे चुलीवर आता आपण परत काढून घेऊ तर बघा छान पाणी गरम झालेलं आहे आणि इकडे मी पीठ घेतलेलं आहे बघू शकता तुम्ही हे आहे तांदळाचे पीठ आणि मी हे पीठ घेतलेलं आहे सहा किलो आणि याचा जर माप घेतलं तर हे आहे एक आदलं म्हणतो आम्ही आमच्या आमच्याकडे खानदेशामध्ये तर हे तीन आदले घेतलेले आहेत मी आणि जेवढं पीठ घेतलेले आहे तेवढं मी पाणी ठेवलेलं आहे म्हणजे याचाच माप मी घेतलेलं आहे पाण्यावर सुद्धा तरी तुम्ही मीठ घेतलेलं आहे आणि हा आहे फुलखार तर मी सहा किलोला चाळीस ग्रॅम मीठ घेतलेला आहे आणि हा जो आहे फुलखार आहे हा तर हा सत्तर ग्रॅम घेतलेला आहे तर आता आपण पाण्यामध्ये घेऊ तीन आदलं पीठ घेतलेलं आहे आणि तीन आदलं तिकडे पाणी सुद्धा ठेवलेलं आहे आणि एक्स्ट्रा पाणी मी इकडे चुलीवर ठेवलेलं आहे गरम करायला तुम्ही बघू शकता तिकडे जर लागलं तर आपण ते वरून पाणी आपण टाकू शकतो नाही असं होल वाढून घेऊ म्हणजे सगळीकडे पाणी येईल आणि पीठ छान शिजेल आणि आता जाळ कमी करायचं आहे कमी जाळावरच पीठ मी शिजून घेणार आहे मस्त तर माझं हे पीठ वीस मिनटं शिजवून घ्या आहे आता आपण वीस मिनटानंतरच बघू आता आपलं पापडचं पीठ गॅरण चालू आहे तांदूळचं पापड बनवता सविता पाटील तरी बघूया आपण तर आता, आता तर मी अगोदर वीस मिनटं हे पीठ शिजवून घेतलेलं आहे आता वीस मिनटं झालेले आहेत आता पीठ शिजलेलं आहे आता चला आता आपण बघू तर बघा छान पीठ शिजले असे पूर्ण फक्त थरी आलेले बघू शकता तुम्ही आणि असे फोडफोड येत आहेत याचा अर्थ समजून घ्यायचं आपलं पीठ तयार झालेलं आहे आता मी जे एक्स्ट्रा पाणी आहे हो चुलीवर हो ते घेऊन घेतल्या अगोदर लागलं तर आपण ते ॲड करू शकतो कारण तांदळाच्या पिठाला पाणी भरपूर लागतं म्हणून पाणी एक्स्ट्रा राहू द्यायचं आपण आणि मी या मशीनच्या सहाय्याने घेणार आहे या मशीनच्या सहाय्याने घेणार आहे तर चला आता आपण घेरून घेऊ भरपूर महिलांना असं वाटतं की या मशीनने घेरल्याने गठी पडते तर मी तुम्हाला आता समोरच दाखवते घेरून दाखवते ताई दादा भरपूर जणच्या मला फोन येतात की ताई याच्यात गठ्ठे वगैरे पडत का असं तर बघा तुम्ही आलं मी आता लाईव्ह दाखवते घेरून तर आता याच्यामध्ये आपल्याला ऊर्णता पाणी टाकायचं आहे अशाच प्रकारे आपल्याला वरून थोडं थोडं पाणी घालायचं आणि नंतरची तयार करून घ्यायची तुम्ही बघू शकता बघ गठई बिलकुलच राहिले नाही त्याच्यामध्ये एकच नंबर पीठ घेरलं गेलेलं आहे तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा घेरू शकता या मशीनच्या साह्याने तर आपलं पीठ तयार झालेलं आहे आता तर बघा मी इथं एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं तर पूर्ण पाणी लागलं या पिठाला तर तुम्ही सुद्धा थोडंसं जास्त पाणी ठेवा कारण जुने जर तांदूळ झाले तर त्याला पाणी जास्त लागतं आता आपलं पीठ तयार झालेलं आहे आता मी इथं एक रुमाल घेतलेला आहे आता या रुमाच्या सहाय्याने आपण तिथे तर झाकून घेऊ पाच मिनटं पूर्ण तिला सिद्धाबा करून घ्यायचं आता पाच मिनिटांतरच बघू आता पाच मिनिटं झालेली आहेत आता आपण पीठ काढून घेऊ मस्त पीठ झालेलं आहे पांढर शुभ्र झालेलं आहे मस्त आता मी याच्याने थोडं थोडं पीठ काढून घेते तर इकडे मी ताट घेतलेला आहे त्याच्याकडे पाण्यात घेतला आपला पॉलिथिनचा

तर बघू शकता तुम्ही अशा रॅकवरती आम्ही हे पापड टाकलेले आहेत छान झालेत मस्त पापड पांढरं शुभ्र झालेले आहेत आणि आज पूर्ण सफेद पापड बनवलेले आहेत आणि ज्या मशीनने घेरलेले आहेत बघू शकता बिलकुल गठई वगैरे पडलेली नाही आहे बघू शकतो तुम्ही छान पापड झालेले आहेत मस्त सुकले पण मस्त छान वन पडलेलं आज बघा एका झालेले मस्त पांढरे शुभ्र तर छान झाले पापड बघू शकता तुम्ही अडक झाले आहेत मस्त आता आपण तवून बघू आता खूप छान फिरलेला आहे मस्त बघू शकता इतकं तुम्हाला पापड झालेला आहे मस्त आता परत दुसरा पण करून टाकते मी बरं खूपच छान झालेला आहे पापड तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब शे करा शेअर करा लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा धन्यवाद